बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण द्या, बंजारा समाज बांधवांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्र शासनाने घोषित केलेल्या हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून आरक्षण दिल्यास महाराष्ट्रातील सर्व बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात आरक्षण द्या, या संदर्भाचे राज्याचे मुख्यमंत्री यांना औंढा तहसीलदारमार्फत निवेदन देण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून आरक्षण दिले. जर मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून आरक्षण मिळत असेल तर त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील सर्व बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण देण्यात यावे. बंजारा समाज अनेक वर्षापासून महाराष्ट्रात अनुसूचित जमातीच्या प्रवर्गात समावेश करण्यासाठी संघर्ष करत आहे. यापूर्वी स्वर्गीय महातपस्वी डॉक्टर रामराव बापूजी श्री क्षेत्र पोहरादेवी यांनी केंद्राकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, अमर उपोषण केले. बंजारा समाजाच्या संघटनेने सुद्धा मोर्चे काढले. आजपर्यंत प्रशासनास वेळोवेळी निवेदन देऊनही याची दखल घेतली नाही. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक प्रगती आरक्षणाचा लाभ तातडीने देणे आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये 75% बंजारा समाज हा ऊसतोड व कामगार असून एक नंबरवर आहे. आंध्र प्रदेश व तेलंगणा राज्यामध्ये बंजारा समाज ST प्रवर्गात आहे. आमची भाषा एक व पेरा एक, देवता एक आहे. परंतु मराठवाडा व महाराष्ट्रातील लमानी उल्लेख खासरा पत्रकावर आहे. त्यामुळे बंजारा समाजाला ST आरक्षण देण्यात यावे. आमची संस्कृती, भाषा आणि जीवनशैली ही आदिवासी समाजाशी जुळते. त्यामुळे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळणे हे यथोचित आहे. या निवेदनाद्वारे महाराष्ट्रातील बंजारा समाजाच्या वतीने शासनास विनंती, या मागणीचा गांभीर्याने विचार करून योग्य ते निर्णय घ्यावा, अन्यथा 12 सप्टेंबर रोजी औंढा नागनाथ तहसील समोर बंजारा समाजाच्या वतीने नामदेव तोलाराम राठोड राहणार वडचुना हे अमर उपोषण करणार आहेत. उपोषण पूर्णपणे शांतते पद्धतीने करण्यात येईल. या उपोषणाचे प्रशासनाने गांभीर्याने नोंद घ्यावी असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी सकल समाज बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
महाराष्ट्र शासनाने त्यांना हैदराबाद गॅजेटियरनुसार कुणबी मराठा याचे आरक्षण दिले.
पण मला एक गोष्ट सांगायची आहे की हैदराबाद गॅजेटियरनुसार बंजारा समाज हा पूर्वीपासूनच ST प्रवर्गात आहे. तर त्यामुळे शासनाला मला अशी विनंती करायची आहे, जे आधीपासून बंजारा समाज हा ST प्रवर्गात आहे त्याला महाराष्ट्रात देखील ST प्रवर्गाचं आरक्षण द्यावं. त्यासाठी आम्ही माननीय तहसीलदार साहेब औंढा नागनाथ या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. त्यासाठीच आमचे नामदेव भाऊ राठोड हे 12 तारखेपासून माननीय तहसील कार्यालय औंढा नागनाथ या ठिकाणी आमरण उपोषणास बसणार आहेत. त्यानिमित्त आम्ही निवेदन हे शासनाला तहसीलदार औंढा नागनाथ यांच्यामार्फत आज दिलेले आहे.
नामदेव भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.